यश हे त्यांच्याच वाट्याला येतं ज्यांच्यात अपयश पचवण्याची धमक असते. जी सधन दिसतात ती समाधानी असतीलच ह्याची खात्री कधीच नसते. त्यांच्याकडे सुबत्ता असते. स्वार्थी महत्त्वाकांक्षेतून आणि अपार चिकाटीच्या बळावर हे लोक ती सुबत्ता मिळवतातही. पण बुद्धीत स्थैर्य नसून फक्त हिशोबाचे आकडे चालू असतात. आकडे आवश्यक असतात, पण नुसतंच आकड्यात अडकलेलं मन फक्त सुबत्ता गोळा करतं. समाधान कधी शिवतही नाही अशा लोकांना. हाडं खिळखिळी झाली की मग समोर मृत्यू दिसत असतो. आयुष्य निसटत असतं. एवढं करूनही सामाजिक प्रतिमा म्हणावी तशी उंचावली नाही. म्हणून मग आम्हाला फार अपेक्षा नाहीत. माणसाने कसं समाधानी राहावं अशा फालतू आणि फुटकळ गप्पा नातेवाईकांमध्ये मारत सुटतात. समाजातील तत्सम गाढव देखील ह्यांना डोक्यावर मार्गदर्शक म्हणून मान्यता देतात. स्वतःचा त्याग ही लोक ग्लोरीफाय करण्यासाठी पुढे जाऊन आत्मचरित्र वगैरे पण लिहितात. आमचं आयुष्य सर्वार्थाने फलद्रूप आणि किती यशस्वी आहे हे दाखवण्याची खाज मिटता मिटत नाही. खरं सांगतो, ह्यांच्या हातात नाशिवंत यश आणि सदैव बोचणारं असमाधान ह्या व्यतिरिक्त काहीही नसतं. काळाच्या आणि मायेच्या चालीला ओळखणाराच खरा बाजीगर असतो.